रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. शेतकरी एकजुटीचा.
शक्तीपीठ महामार्गासाठी ला- रा- राज्यातील बारा जिल्ह्यामध्ये आज आंदोलन होत आहे. लातूर जिल्ह्यातील लातूरच्या तहसील कार्यालयासमोर आज शेतकऱ्यांचं आंदोलन होत आहे. शेतकऱ्यांच्या शक्तीपीठासाठी विरोध होत आहे. आपण नेमकं जाणून घेणार. अं, काय आपली मा- मागणी काय आहे आपल्या शक्तीपीठासाठी आपला विरोध आहे?
आम्हाला हा महामार्ग आमच्या जिल्ह्यातून नकोच आहे, कारण आमच्या पूर्ण सुपीक जमिनीत, पाण्याच्या जमिनीत, कॅनल खालच्या, त्याच्यामुळं हा महामार्ग आम्हाला नकोच आहे. कारण याला अस्तित्वात पहिला नागपूर रत्नागिरी आहेच, मग ह्याची आवश्यकताच नाही. कुणाला मागणी केलेली नाही. मागणी नसताना हा महामार्ग शेतकऱ्याला लादणं चुकीचं आहे.
काय आपली काय मागणी आहे? किती हेक्टर शेत जात आहे जमिनीमध्ये किती?
आता मी सुशिक्षित सुशिक्षित बेरोजगार शेतकरी आहे. आता माझी या महामार्गामध्ये नऊ एकर जमीन जात आहे. आता माझी अडचण अशी आहे की समृद्धी महामार्गामध्ये आपण पाहिलंय की अं, समृद्धी महामार्ग दोन्ही शेतीच्या मधून गेले तर शेतकऱ्याची काय अवस्था होते. आता माझी शेती अर्धी या बाजूने, अर्धी या बाजूने, तर वाहायची कशी असं आणि पाण्याचा निचरा कसा होणार जमी- त्या शेतामधून? तर अशा प्रकारे भरपूर अडचणी आहेत आणि आमचा या अं, महामार्गाला तीव्र विरोध आहे. जर सरकारने हा महामार्ग रद्द नाही केला केला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही पूर्ण शहरभर चक्काजाम करू. आम्ही आमचा संसार सगळ्या गोष्टी शहरामध्ये घेऊन श- शहरातल्या लोकांना देखील सुखाने राहायचं आम्ही ठेवणार नाही. जर शेतकरीच सुखाने सुखाचा नसेल तर मग इतरांना पण आम्ही सुखाने राहू देणार नाही. आमच्यावर अन्याय जर होत असेल आणि आमची जर बाजू कोणी मांडत नसेल तर येणाऱ्या काळात आम्ही आमचं आंदोलन हे तीव्र पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणात आम्ही ते विस्तृत करू. एवढं.
अं, किती हेक्टर जमीन जात आहे, अं, कुठून कुठून जात आहे आणि आपलं किती क्षेत्र त्या जमिनीमध्ये जात आहे?
जवळपास अ, लातूर जिल्ह्यातल्या तीन तालुक्यामधून पाचशे हेक्टरच्या आसपास जमीन आज सध्या बाधित होते. येणाऱ्या कालावधीमध्ये तेवढीच जमीन महामार्गासाठी लागू शकते आणि त्याच्याही तिप्पट चौपट जमीन या महामार्गामुळं आजूबाजूची जमीन ही बाधित होणार आहे. त्याचा फटका बाजूच्या शेतकऱ्यांना आणि आम्हा बाधित शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात बसणार आहे.
काय आपल्याला शासनाच्या वतीने काही नोटीस वगैरे दिलेली आहे का? जागा आहे करणार आहे?
ते ओपन डॉक्युमेंट आहे. सात मार्च दोन हजार चोवीस ला जी काही शासनाची प्राथमिक अधिसूचना आलेली आहे त्यानुसार आम्ही ऑन रेकॉर्ड हरकती सुद्धा नोंदवलेल्या आहेत आणि आमचा हा कायम विरोध असलेले जे काही निवेदन आहेत, आंदोलन आहेत त्याच्या अगोदर केलेले आहेत. इथून पुढे आम्ही भविष्यामध्ये मोठे आंदोलन करू.
काय मागणी काय आपली?
आमची मागणी एवढीच आहे की या भागातून कायमस्वरूपी हा महामार्ग रद्द करावा.
तरी हो ते शेतकरी यांनी आपल्या शक्तीपीठासाठी म- विरोध केलेला आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.